आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गावातले ग्रामस्थ, गुरुजन वर्ग व माझ्या लाडक्या मैत्र मैत्रिणी, मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निशा किरण पाटिल आहे. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. उत्सव तीन रंगांचा, आभार आज सजला. उत्सव तीन रंगांचा, आभार आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. मित्रांनो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वातंत्र्याचे संविधान नव्हते, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.